सिद्धार्थनगर कमानीजवळ राजेबाग स्वार फुटबॉल क्लबच्या वर्धापन दिनानिमित्त रस्त्यात घातलेले स्टेज काढण्यावरून शुक्रवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास तणाव निर्माण झाला. यातून दोन गटात तुफान दगडफेक झाली. यामध्ये चार पोलिसांसह दहा जण जखमी झाले. प्रक्षुब्ध जमावाने एका टेम्पोसह कार पेटवली, अनेक वाहनांची मोडतोड केली. दरम्यान पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणाखाली आणली असली तरी रात्री उशिरापर्यंत दोन्ही गट आमनेसामने होते. त्यामुळे परिसरात वातावरण उशिरापर्यंत तणावपूर्ण बनले होते. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की, सिद्धार्थनगर कमानीसमोरील भारत तरुण मंडळ प्रणित राजेबाग स्वार फुटबॉल क्लबचा वर्धापन दिन होता. या कार्यक्रमासाठी तरुणांनी सिद्धार्थनगर कमानीजवळ मोठे स्टेज उभारले होते. स्टेजमुळे येण्याजाण्यास अडथळा होत होता. त्यामुळे स्टेजची अडचण नको अशी भूमिका काहींनी घेतली. दरम्यान तक्रारीनंतर पोलिसांनी रस्त्यातील स्टेज हटवले. सायंकाळी तरुणांनी ढोल ताशाच्या गजरात जल्लोष केला. सिद्धार्थनगरातही काही तरुण जल्लोष करत गेले. यातून काही जणांमध्ये हमरीतुमरी झाली. यानंतर दोन्ही गट आमने सामने आले. यातच काहींनी कमानीवर असणारा झेंडा काढला. झेंडा काढल्याची बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली. सिद्धार्थनगरातून सुमारे हजाराहून महिला आणि पुरुषांचा जमाव कमानीजवळ आला, तर राजेबाग स्वार क्लब समर्थकही मोठ्या संख्येने जमले होते. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर तुफान दगडफेक करण्यास सुरुवात झाली. रस्त्यातील विजेच्या खांबावरील दिवेही दगड मारून फोडल्याने परिसरात अंधाराचे साम्राज्य पसरले. सुमारे अर्धा तास जमाव एकमेकांवर दगडफेक करत होता. यामुळे परिसरातील वातावरण कमालीचे तणावपूर्ण बनले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बॅरिकेड्स लावून परिसरात नाकाबंदी केली. दोन्ही बाजूचे जमाव आमनेसामने येणार नाहीत याची खबरदारी घेतल्यानेच पुढील अनर्थ टळला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जलद गतीने हालचाल करत परिस्थिती नियंत्रणाखाली आणली. पोलिसांनी पहिल्या टप्प्यात संयमाची भूमिका घेत दोन्ही बाजूची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. जमावाने पहिल्यांदा आडमुठी भूमिका घेण्याचा प्रयत्न करताच पोलीस ताकदीने कारवाई करतील असा दमही दिला. पोलिसांनी संयमाने परिस्थिती हाताळल्याने गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहर अशांत होण्यापासून वाचले.
अ, रात्री सी पी आर हॉस्पिटलच्या जवळ दोन समाजामध्ये गैरसमजमध्ये तेढ निर्माण झाली होती. अ, स्थिती हाताळण्यात आलेली आहे. अ, रात्रीच अ, काल रात्री सी पी आर हॉस्पिटल जवळ दोन दोन समाजामध्ये गैरसमजी समजमध्ये तेढ निर्माण झालेली होती. स्थिती हाताळण्यात आलेली आहे. परिसरमध्ये पूर्णपणे शांतता आहे. अ, कालच स्थिती अंडर कंट्रोल होती आणि शांतता होती. अ, आज पण सगळ्यांना आवाहन करतो की अफवाहाच्या बळी पडू नये. पूर्णपणे शांतता आहे. अ, स्थिती अ, रात्रीच अंडर कंट्रोलमध्ये होती आणि त्या अनुषंगाने आम्ही एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढची तपास चालू आहे.
सर, साधारण
किती लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि अ, काय अ,
काय अटक वगैरे?
अ, दो- वेगवेगळे एक गुन्हा दाखल आहे, त्यांच्यामध्ये अ, ब- तीस तीस पस्तीस लोकांचे नाव आहे आणि शंभर दोनशे लोकांवरती आणखी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
साधारण किती अ, वाहनांचं नुकसान झालेलं आहे, काय फिगर आहे?
अ, साधारण चार ते पाच अ, वाहनाचं नुकसान झालेलं आहे आणि अ, प- पुढची पण आम्ही अ, तपास करत आहोत.
तर स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की काल सकाळपासून या ठिकाणी धुसफूस सुरू होती, वेळीच पोलिसांनी मग, अ, स्थानिक पोलिसांनी लक्ष दिलं नाही म्हणायचं म्हणायचं.
अ, नाही, जसंच पोलीस स्टेशनला निरोप भेटला, पोलीस स्टेशनची टीम, पी एस स्वतः, इन्चार्ज ऑफिसर स्वतः आले टीम घेऊन आणि नगरपालिकेची सुद्धा आम्ही मदत घेतली होती. आणि अ, जसंच घटना झाली, अ, दोन मिनिटामध्ये पी I, आम्ही स्वतः सगळी टीम आमची, सिटी पोलीस स्टेशन, सिटीचे वेगवेगळे पोलीस स्टेशनचा स्टाफ, मुख्यालयाचा स्टाफ, आम्ही ताबडतोब इकडे पोहोचलो आणि अ, स्थिती अंडर कंट्रोल करण्यात आलेली आहे.
अ, काय आता आव्हान असणार आहे? कारण जर परिस्थिती या ठिकाणी बघितली तर काही संघटनांची लोक देखील या ठिकाणी येण्याच्या तयारीमध्ये दिसत आहेत, अ, त्यामुळे पुन्हा एकदा परिस्थिती आव्हान काय?
आणि सगळ्यांना तेच आव्हान आहे की अ, मुद्दामून कोणी अ, समाजमध्ये परत तेढ निर्माण करू नये, कारण स्थिती जसंच अ, जसंच निर्माण झाली तसंच चांगल्या पद्धतीने हाताळण्यात आली होती, अंडर कंट्रोल होती. त्यामुळे सगळ्यांना आवाहन करतो की अ, ब- समाजामध्ये तेढ निर्माण करू नये.
कायदा हातात घेणाऱ्यांची काही ओळख पटलेली, काही व्हिडिओ समोर आलेले, त्यातून काही आयडेंटिफाय झालेत का लोक?
हो, व्हिडिओ आयडेंटिफाय करूनच नाव घेण्यात आलेले आहे आणि पुढचा तपास पण आम्ही करत आहोत.
तर एक अ, ज्यांनी डॉल्बी लावण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं या स्थानिक नेत्यांवर काही गुन्हे दाखल होणार आहेत का? चौकशीला बोलवणार?
हा सगळा तपासाचा भाग आहे आणि पुढची तपास चालू राहणार आहे.
सर, क्या
सर, हिंदी में क्या कहेंगे?
सर, हिंदी.
कहेंगे, कल की घटना हुई है, क्या हुई है, कितने गाड़ियों की तोड़फोड़ की गई है, कितने लोगों को हिरासत में लिया है और ये घटना क्यों हुई है, सविस्तर में बताइए.
और अभी क्या पर?
अ, कल जो सी पी आर हॉस्पिटल के पास में दो समाज के बीच में गैर समझ के कारण अ, थोड़ा तेट निर्माण हुआ था, उसके कारण दोनों अ, अ, हम लोग पुलिस की टीम आई और अ, एकदम जल्दी से क्विक रिस्पॉन्स हुआ और स्थिति नियंत्रण में हुई. चार से पांच गाड़ियों का नुकसान हुआ है और अ, हमने इस प्रकरण में गुना दाखिल किया है और आगे की तपास हमारी चालू है.
सोशल मीडिया पर जो वीडियो वायरल हो रहे हैं उसके बारे में क्या कहेंगे, किस तरह से आप लोगों का आह्वान करेंगे?
लोगों को आह्वान यही रहेगा कि जो जो भी वीडियो आ रहा है उसकी एक तो पुष्टि कीजिए. किसी वीडियो को कैसे भी पेश किया जा सकता है और जैसे ही कल की घटना हुई तो परिसर में पूर्ण पूर्णपणे शांत कर शांत है, तो कृपया किसी भी वीडियो पे विश्वास मत रखिए. परिसर पे पूरी पूरी तरह से शांतता है, आप लोग भी देख रहे हैं, हम पूरा हमारा बंदोबस्त लगा हुआ है और गुना भी दाखिल हुआ है, तो कृपया किसी भी वीडियो पे विश्वास मत करिए.